नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्लॉग तुम्ही थंबनेलमध्येच बघितला असाल. तर आज आहे एकशे सहावा चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन आगमन आगमन. तर आपण आज तिकडं चाललोय. मी दरवर्षी जातो, तुम्हाला माहितीच असेल. तर यंदासुद्धा जाणार आहे आणि यंदासुद्धा <clears throat> भरपूर मजा असेल, कारण यंदा असं त्यांनी दाखवलेलं आहे आणि थीम आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची अशी थीम असणार आहे. गेल्या वर्षी जगन्नाथपुरी थीम होती, तर यंदा अशी थीम असणार आहे. तर बघूया आपला चिंतामणी लाडका बाप्पा कसा असेल या वर्षीचा, तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओ सर्वात आधी दिसतील. तर आता कंटिन्युअस व्लॉग आहेत. काल मी नाही बनवलं दहीहंडीचं, तर आज जाणार आहे. तर चला जाऊया आपण तिकडे, भेटूया, चला. तर आता गाईज तरी तरीतून उतरलो. पाऊस लय बेकार, भरपूर पाऊस आहे, कंटाळा आला पावसामुळं. आणि आता रिक्षात बसलोय आणि उरणला जाऊन उतरू आणि उरणवरून मग आपण जुईनगर. चला, हा इको पकडलेले आहे आणि डायरेक्ट जुईनगरला. आणि मग जुईनगरवरून आपण मावशीकडे जाऊन मग आपण जाणार आहोत आगमनाला. आगमन अडीच वाजताच आहे, पण आपण लवकर जाणार आहोत. तर आता जुईनगरला जस्ट पोहोचलोय आणि आता ट्रेन पकडून पहिले हे लोक येतात जुईनगरवरून, मग त्यांना घेऊन मग आपण ट्रेननी जाऊ मावशीकडे. चला, मौसम मस्त ना, फुल गर्दी फुल गर्दी. आताच आम्ही उतरलेलो आहोत जी टी बी नगरला आणि चाललोय मावशीकडे. हे बघा, म्हणजे फलटण पूर्ण. हो बघा. तर आता उतरलो, आता मावशीकडे जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग ही सगळी गँग आली की मग आपण डायरेक्ट आगमनाला. चला. तर आता गाईज मी आता फ्रेश वगैरे झालो, टी शर्ट चेंज केलाय, चिंतामणीचा टी शर्ट घातलाय आणि आपली दुसरी गँग येते त्यांना आणायला चाललोय. बघा, हा
ए, चहा काय कॉफी तुम्हाला काय?
अंघोळ नाही गेले, अंघोळ. एक दोन तीन आणि चार.
ही बाई, ही हाफ घालते. काय जेवण पाहून आहे बोल बँड कोणा कामामी.
अरे म्हणजे आम्ही उत्तर
ही बाई, ही घाल.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी।
पाऊस लागला ना बेकार आहे बघा. सगळी जण रेडी होऊन तयार झालेली बघा, सगळी जण तयार झालेली आहेत रेडी एकदम. आणि बकवास वाटतं आणि पाऊस लागलाय भरपूर, एकदम बेकार पाऊस लागलाय आता. आणि हा आहे ना, हा जेवायसाठी थांबलाय फक्त. हा जेवून जेवून निघणार आता. चला जेवू आणि मग डायरेक्ट जाऊ. गणपती निघला, निघलाय गणपती. आम्ही बघितला लाईव्ह वर निघलाय. आता जाऊ आपण डायरेक्ट. ए ए ईट इधर खाली करेगा ना. ए ए ए इधर एक इधर का कचरा लेके जा इधर से सब.
हा हे सब और इधर खाली करना काय टेम्पो आपले को पीछे. बघा फलटण, आमची फलटण. फक्त हा एकच आमच्यात वेगळा आहे ज्यांनी टी शर्ट नाही घातलाय, बाकी सर्वांनी टी शर्ट घातलेला आहे. आणि जस्ट नाव आता आम्ही चाललोय. तर गाईज आता उतरलेलो आहोत आम्ही आणि आता चाललोय. ही बघा गर्दी पुढं आणि मागे पण दिसत असेल तुम्हाला, मागून पण गर्दी आहे, मागून पण गर्दी आहे चालू. आता डायरेक्ट आपण जाऊया. ऍक्च्युली रस्ता माहित नाही आम्हाला पण, पण आता जातोय कसं भेटेल तसा रस्ता, जाऊया चला.
योगेश.
जोगेश्वरी बीट्स.
तर काही आम्हाला वाटलं होतं काय चिंतामणी मागत असेल, पण आता समजलं की चिंतामणी गेलं पुढं. तर आता आम्ही फॉलो करतो चिंतामणीला. चला आपण पुढे. मागून पण दोन बाप्पा येतात एकदम मस्त. आपण नंतर ते पण बघू. नंतर बघू. माहोल बघा, माहोल एकदम खतरनाक. लय बेकार हालत झालेली आहे बघा. आणि फायनली आपला चिंतामणी गणपती आलेला आहे. हा बघा, हा इथे आहे, हा आहे, इथे आहे चिंतामणी. ए नको नको.
बेकार दमलोय, बेकार बेकार एकदम दमलो आणि पूर्ण गर्दीत फसलो होतो. आत्ता जस्ट बाहेर निघलो. तो मागूनच गेट आहे गणपतीचा, चिंतामणीचा. तो आता आतमध्ये एंट्री केली आहे चिंतामणीने आणि आता आम्ही उमरखाडीचा राजा बघायला जातोय पुढं. तो बघून आम्ही रिटर्न येऊ आणि मग आतमध्ये परत एकदा जायला का भेटतंय का बघू, नाहीतर मग आपला घरी. चला भाई, एवढ्याशा शॉर्ट साठी एक दीड किलोमीटर धावत आलो आम्ही. का फक्त उमरखाडीच्या राजाचा शॉट आला होता, कारण गणपती तुम्ही बघितला असेल एकदम खतरनाक. त्याच्यामुळं मी मला तो घ्यायचा होता म्हणून मी तेवढा धावत आलो. आम्ही चौघजण आलो, बाकीचे थांबले तिकडं आणि आम्ही चौघजण आलो. तर चला आता वापिस जाऊया, बघू आता आतमध्ये जायला भेटते काय मंडपात चिंतामणीच्या, आणि मग बघूया. चला.
काय बोला माणूस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल बाबा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे जर खरंच स्वराज्याचे मावळे असाल ना, तर सर्वांना एकदा मान झुकून राजाला मुजरा केलाच पाहिजे. जर खरंच स्वराज्याचा छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की. धन्यवाद, धन्यवाद.
तर फायनली आपला ब्लॉगचा एंड झाला आणि ब्लॉगचा एंड मी सकाळी करतोय, कारण रात्री आम्ही येऊन लेट आलो आणि झोपलो, कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. मला अजून पूर्ण एंडचा पण शूट करायचा होता आणि तसंच मला परेलच्या राजाला पण जायचं होता. तर आपला ब्लॉग थोडा अजून लांबवला असता, पण ठीक आहे. शॉर्ट बट स्वीट आज आपल्याला जास्त बघायला भेटला आणि बहुतेक गणपती भेटला आणि एकदम काय माहोल होता ना तो लालबागमध्ये, एकदम भयानक माहोल होता, जाम मजा आली. आणि पुन्हा एकदा आपण येऊ गणपती बघायला आणि तो पण ब्लॉग बनवू जर जमलं तर. तोपर्यंत हाच ब्लॉग गोड मानून घ्या आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.